नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडी हा महिलांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय असतो. आजकाल विविध प्रकारच्या साड्या बाजारात उपलब्ध आहेत. काही साड्या ह्या कृत्रिम धाग्यापासून बनवल्या जातात, तर काही साड्या ह्या रेशीम किंवा इतर नैसर्गिक पदार्थापासून बनवल्या जातात, ज्या अधिक महाग असतात. बांधणी साड्या सध्याच्या फॅशनमध्येही खूपच लोकप्रिय आहेत. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या बांधणी साडीचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा बांधणी प्रिंटेड साड्याही खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. ह्या संपूर्ण साडीवरती बांधणी प्रिंट, फ्लोरल प्रिंट केल्यामुळे ही साडी अतिशय आकर्षक आणि अट्रॅक्टिव्ह लुक देते. तसेच या बांधणी साडीला गोल्डन जरीची बॉर्डर दिलेली असून समोसा लेस पाहायला मिळते. ह्या साड्या खास प्रसंगी किंवा लग्न समारंभामध्ये नेसण्यासाठी एक परफेक्ट ऑप्शन आहेत. जर तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळा लुक हवा असेल तर तुम्ही बांधणी प्रिंटेड साड्या नक्कीच ट्राय करू शकता. सध्या ह्या बांधणी साड्यांमध्ये सिफॉन, जॉर्जेट, कॉटन, लिनन, पैठणी अशा सगळ्या साड्यांमध्ये बांधणी प्रिंट पाहायला मिळते. बांधणी साड्या ह्या गुजरातमध्ये जास्त प्रमाणात वापरल्या जातात. जर तुम्हाला ही खास प्रसंगी नेसण्यासाठी नवीन साडी खरेदी करायची असेल तर तुम्ही अशा बांधणी साड्या नक्कीच ट्राय करू शकता. या बांधणी साड्यांचं खास वैशिष्ट्य म्हणजे ह्या साड्यांमध्ये खूप सुंदर आणि फ्रेश कलर्स असतात. सध्या बांधणी सिल्क साड्यांप्रमाणे बांधणी सिफॉन साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या बांधणीच्या सिफॉन साडीवरती अतिशय सुंदर असे नाजूक बांधणी प्रिंट केल्यामुळे ही साडी अतिशय सुंदर आणि आकर्षक लुक देते. डेली वेअरसाठी किंवा कॅज्युअल वेअरसाठी तुम्ही अशा साड्या निवडू शकता. सध्या बांधणी सिफॉन साड्यांप्रमाणे अशा क्रिस्टल ग्लास ऑर्गेन्झा साड्याही खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. ह्या साड्यांमध्ये खूप सुंदर असे लाईट कलर्स पाहायला मिळतात. तसेच साडीच्या बॉर्डरला मल्टी कलरची थ्रेड वर्क केलेले असून मल्टी कलरचे ॲप्लिक बांधणी प्रिंटही केलेले आहे. सध्या अशा ऑर्गेन्झा साड्यांमध्येही बांधणी प्रिंट पाहायला मिळते. जर तुम्हालाही खास प्रसंगी नेसण्यासाठी किंवा फेस्टिवल वेअरसाठी नवीन साडी घ्यायची असेल तर तुम्ही अशी ऑर्गेन्झा साडी नक्कीच ट्राय करू शकता. वेगवेगळ्या डिझाईनच्या बांधणी साड्या नेहमीच मार्केटमध्ये येत असतात. जर तुम्हाला सुद्धा आज मी या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या बांधणी साड्यांच्या डिझाईन्स आवडली असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.